नमस्कार, मी डॉक्टर भरत बरोले, सचिव, अ, Jalgaon I M A, Indian Medical Association, Jalgaon. आज आम्ही इथे अ, कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आल- आलेलो आहोत की आता सरकारने जे बी एच एम एस लोकांना, ज्यांनी C C M P course केलेला आहे, जो एक वर्षाचा कोर्स आहे, तो त्यांना आम्हाला एम एम सी जे आमचं एम एम सी जे आमचे आहेत, म- महाराष्ट्र Medical कौन्सिल, आमच्या कौन्सिलमध्ये त्यांना बॅकडोर एंट्री दिलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आलेलो आहे की या यामुळे पेशंटला खूप नुकसान होणार आहे की कारण त्यांना एका वर्षाच्या अ, एका छोट्या कोर्समुळे की त्यांना आमच्या एम एम सीमध्ये त्यांचं नॉमिनेशन करणार आहे. पंधरा पंधरा तारखेपासून, पंधरा जुलैपासून त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहे. यामुळे भविष्यात पुढे खूप धोके अ, उद्भवू शकतात. आणि ह्या जो एक वर्षाचा C C M P course आहे, त्याच्यात फक्त सहाशेच तास त्यांना ट्रेनिंग आहे फक्त. म्हणजे सहाशे तासपैकी तीनशे तास फक्त फार्मॅकचं आहे आणि तीनशे तास त्यांचं बाकीचं ॲलाइड ब्रांच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की फक्त शनिवार रविवार हे लेक्चर ऐकून किंवा नुसतं थोडंसं बघून ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणार आहेत, बरोबर आहे. ऑलरेडी त्यांची होमिओपॅथीची कौन्सिल आहे, त्यांचं चांगलं आहे, त्यांनी त्यांची प्रॅक्टिस करावी असं आमचं म्हणणं आहे. आणि आम्हाला आमची याद्वारे सरकारला निवेदन आहे की त्यांनी या अ, महाराष्ट्र Medical कौन्सिलमध्ये त्यांचं नोंदणी प्रक्रिया करू नये किंवा जी पंधरा तारखे पंधरा जुलैपासून त्यांनी जी नोंदणी प्रक्रिया सुरू केलेली आहे ती बंद करावी एक- कोणत्या प्रस आणि त्यानिमित्त आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण I am एचा आम्ही सगळ्या ठिकाणी I M A असोसिएशनने सगळ्यांना, कलेक्टर, कुठे तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. तसेच आम्ही अकरा जुलै रोजी एक स्ट्राईक सुरू करणार आहोत. आम्ही अ, असहकार आल- आंदोलन करणार आहोत सकाळी आठपासून दुसऱ्या दिवशी सकाळी आठपर्यंत. पण अ, या यामध्ये आम्ही अ, ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्या सुरू ठेवणार आहोत. त्यामुळे पेशंटची गैरसोय होणार नाही हे आम्हाला अ, आम्हाला पण माहिती आहे की पेशंटचे खूप हाल होतात, हे होतात, त्यामुळे आम्ही ते सुरू ठेवणार आहोत. पण तरीसुद्धा या बाबतीत सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि पंधरा तारखेपासून जी प्रोसेस सुरू केली करणार आहेत ती बंद करावी असं आमचं सरकारला निवेदन आहे. आणि यापुढे जाऊन आम्ही एकोणीस तारखेला मुंबईला आमचा एक मोर्चा आहे एकोणीस जुलैला कदाचित, आणि त्या त्यावेळेला आम्ही तिथे ते, अ, पुढचा निर्णय घेऊ की सरकारने या बाबत काही ठोस उपाययोजना केलेली नाही न केली नाही पुढे, तर आम्ही यापुढे उपोषण किंवा अ, मोर्चे असं व- किंवा थोडे जास्ती दिवस स्ट्राईक किंवा इमर्जन्सी सेवा बंद करणे असे हे पुढचे वे- हे आहेत. पण मग सरकारने त्याच्या आधीच आमची या मागण्या मान्य कराव्या अशी माझी सरकारला विनंती आहे आणि सगळ्या डॉक्टरांनाही विनंती आहे, आम्हाला स- स- हे द्यावी, मदत द्यावी.
हां, आमच्याबरोबर माग संघटना ज्या स्टुडंटच्या संघटना आहे, मॅगमो, म्हणजे ज्या M B B S and above जेवढे डॉक्टर आहेत आणि इव्हन आमचे M B B S and above डॉक्टरच्या सोडून सुद्धा नर्सिंग काउन्सिल किंवा काय जे आहेत नर्सिंग संघटना किंवा आमच्या आहेत, त्या सगळ्या संघटना आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला सपोर्ट मिळत आहे, पूर्ण महाराष्ट्रातून सपोर्ट मिळत आहे. तरी परत मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सरकारने आम्हाला ह्या पंधरा जुलैपासून होणारे जे रजिस्ट्रेशन आहे ते बंद करावं आणि ह्या कायदा मागे घ्यावा की जेणेकरून एम एम सीमध्ये त्यांचं होमिओपॅथी जे आहेत त्यांचे जे रजिस्ट्रेशन होणार आहे ते मागे घेण्यात यावं. कलेक्टर साहेब म्हणाले की तुम्ही करू नका, मी फॉरवर्ड करणार आहे, ते आमचं जे निवेदन आहे ते वरती फॉरवर्ड करणार आहेत. तसं काही असेल तर आम्ही विचार निश्चितच विचार करू. बघूया आपण अकरा तारखेपर्यंत काही ठोस निर्णय आले तर बघूया त्याच्यामुळे, आणि बघूया त्याची तोपर्यंत संपाची तरी आमची भूमिका ठाम आहे, त्यामुळे आपण बघूया पुढे काय करता येईल. तसं पूर्ण महाराष्ट्राचा I I M एचा निर्णय आहे हा संपाचा, पूर्ण महाराष्ट्रभर राहणार आहे. पण आम्ही आता तीस ते चाळीस डॉक्टर सहभागी झालेलो आहोत.